भिवंडीमध्ये अतिक्रमण करणाऱ्यांवर पालिका प्रशासनानं हातोडा चालवला. भिवंडीचे आयुक्त अमोल सागरे यांच्या आदेशानुसार अतिक्रमण हटवण्याची जोरदार कारवाई. बनावट जन्मदाखल्याप्रकरणी किरीट सोमय्यांनी आवाज उठवल्यानंतर परळीचे महसूल प्रशासन खडबडून जागे. चुकीचे कागदपत्र देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी 14 जणांविरोधात गुन्हे दाखल. आपले सरकार पोर्टलवरील सेवा देताना दिरंगाई केल्यास विभागप्रमुखांना दरदिवशी 1000 रुपयांचा दंड, मुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश. फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये विविध सामाजिक क्षेत्रांची वॉर रूम बैठक. केस गळतीनंतर आता नखगळतीचा प्रकार समोर. अकोला आणि बुलढाण्यातील नागरिकांच्या तपासणीसाठी आरोग्य पथक गावात. मुंबईच्या कांदिवलीतील संचेती हॉस्पिटलवर बँकेची जप्तीची कारवाई. जप्तीच्या कारवाईमुळे रुग्ण रुग्णालयात अडकल्याचा आरोप, त्यांची सुटका व्हावी, डॉ. मीनल कांबळे यांची मागणी. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणात गुन्हे शाखेकडून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल. आरोपी दत्तात्रय गाडेच्या विरुद्ध शिवाजीनगरमधील सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दरेगावी सफरचंदाची बाग फुलवली. यावेळेस युवकांनी देखील नवीन महाबळेश्वर प्रकल्पाच्या माध्यमातून उद्योगधंदा गावामध्ये मिळणार, शिंदेंचं वक्तव्य. पुण्यातील छोटा शेख सलाउद्दीन दर्गा ट्रस्टची खासदार मेधा कुलकर्णी विरोधात तक्रार. मेधा कुलकर्णींनी अजान रोखण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप. नाशिकच्या सातपीर दर्गा अतिक्रमण प्रकरणी दगडफेक करणारे एकूण 31 संशयित पोलिसांच्या ताब्यात. त्यातील 16 संशयितांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर. क्रांतिकारक चाफेकर बंधू स्मारक आणि चाफेकर वाड्याचा लोकार्पण करणार. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्रीही उपस्थित राहणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.